नमस्कार. श्रावण महोत्सव 2025च्या आजच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मिती ग्रुप आयोजित Shravan Mahotsav 2025, title partner Pitambari Ruchiana, in association with RCF, pride partner Vamanhari Pethe jewellers आणि बेडेकर, पॉवर्ड बाय सप्रेज, माधवबाग आणि अंग्रेजी ढाबा, को स्पॉन्सर तन्वी हर्बल आणि NKGSB bank, gift partner Kalamandir Thane, family store Dadar, Girnar चहा आणि special partner Peshwa restaurant Dubai. मंडळी, श्रावण महोत्सव म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांच्याच मनात एक उत्साह असतो, कारण मुळात श्रावण महिना हा सणांचा महिना आहे आणि या सणांच्या महिन्याच्या निमित्ताने घरोघरी अनेक पक्वान्न, अनेक उत्तमोत्तम पदार्थ हे तयार केले जातात आणि त्यामुळेच तुमच्यातल्या पाककलेला प्रोत्साहन मिळावं म्हणून गेली 10 वर्ष आपण श्रावण महोत्सव साजरा करतोय. स्पर्धेचं आपलं हे 11वं वर्ष आहे आणि 11व्या वर्षाच्या निमित्ताने आपण 11 सेंटरवर ही पाककला स्पर्धा घेणार आहोत. अर्थात मुंबई परिसर, वसई, पालघर पासून थेट पुणा, नाशिक पर्यंत वेगवेगळ्या फेऱ्या असणार आहेत आणि यातनं 5-5 स्पर्धक निवडले जातील, त्यांची अंतिम स्पर्धा होईल आणि 21 ऑगस्टला महाअंतिम सोहळ्यात आपल्याला कळेल की कोण लकी विनर आहे, कोण प्रत्यक्ष विजेता आहे आणि जे पहिले 2 विजेते आहेत त्यांना दुबई किंवा थायलंडची टूर मिळणार आहे. त्याचबरोबर स्मार्ट सखी हाही आपण एक उपक्रम याच वर्षी घेतला आणि स्मार्ट सखीची जी विजेती असणार आहे तिला देखील दुबई किंवा थायलंडची टूर मिळणार आहे. बक्षिसांची खैरात आहेच, पण त्याचबरोबर अनेक उत्तमोत्तम प्रॉडक्ट आपल्याशी जोडले गेलेत. खरं तर या स्पर्धेशी जोडणारी प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक प्रॉडक्ट हे दर्जा ह्या गोष्टीशी जोडणार आहे. गेली अनेक वर्ष दर्जेदार उत्पादनं ज्यांची आहेत, म्हणजे 100 वर्षाहून अधिक वर्ष ज्यांच्या उत्पादनांना झालेले आहे, असं एक महत्वाचं नाव म्हणजे बेडेकर. बेडेकर यांच्यातर्फे अजित बेडेकर आज आपल्याकडे आहेत. अजित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार.
VP Bedekar and sons असं म्हटल्यानंतर हा जो 100 वर्षाच्या आधीचा, म्हणजे मला वाटतं 104 वर्षाहून अधिक असं म्हणू शकतो आपण,
115 वर्ष.
115 वर्ष.
1910 ची सुरुवात. हं.
बरोबर, बरोबर. त्यामुळे हा जो इतक्या वर्षांचा प्रवास आहे, या प्रवासामध्ये बेडेकर लोणची, बेडेकर मसाले म्हणजे आमच्या घरातलं असं झालेलं आहे. म्हणजे लोणचं आपल्या घरातलं नसेल तर मग कुठचं असावं, तर बेडेकरांचं. हे अगदी ठरून गेलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे तुमचं स्वागत आहे. गेल्या वर्षीपासून आपण श्रावण महोत्सवशी जोडलेले आहात. तुम्ही सगळ्यांचा उत्साह पाहिलेला आहे स्पर्धकांचा, आणि श्रावण महोत्सवात हा स्पर्धकांचा उत्साह इतका वाढणारा असतो. तर तुम्हाला स्वतःला काय वाटतंय, आज आपण या श्रावण महोत्सवशी पुन्हा एकदा याही वर्षी तुम्ही जोडलेले आहात, काय सांगाल?
खरं आहे म्हणजे गेल्या वर्षीपासून मी ह्या श्रावण महोत्सवाशी असोसिएट झालो. परंतु मला एक अशी आठवण आहे की 2023च्या श्रावण महोत्सवाच्या महाअंतिम फेरीच्या वेळेला तुमचे जे प्रमुख जज होते त्यांना भेटण्याकरता मी त्या कार्यक्रमस्थळी आलो होतो आणि तिकडे तुमच्या सगळ्या म्हणजे ज्यांनी जिथे सहभाग घेतला होता त्यांचा उत्साह बघितला.
खरं
नंतर काय प्रकाराने ही स्पर्धा आयोजित केली गेली होती ही सगळी बघितली. त्याच वेळेला थोडंसं वाटून गेलं होतं की आपण सुद्धा ह्यांच्याशी असोसिएट व्हायला पाहिजे. कारण कसं आहे, खाद्यपदार्थात ज्यांना आवड आहे, खाद्यपदार्थ बनवण्याची, लोकांना खिलवण्याची, अशा सर्व लोकांच्या समोर दर्जेदार उत्पादनं आमची जी आहेत ती समोर देण्यामध्ये आम्हाला सुद्धा आनंद वाटतो. आणि म्हणून आम्ही गेल्या वर्षी श्रावण महोत्सवाशी पहिल्यांदा असोसिएट झालो आणि चांगलाच अनुभव होता, कारण खूप वेगवेगळ्या ठिकाणी आणि भरपूर लोकांपर्यंत आम्हाला आमच्या वस्तू पोचवता आल्या.
खरं खरं खरंय. खरं तर दरवर्षी आपण एक विषय देतो आणि त्या विषयानुरूप मग रेसिपीज तयार केल्या जातात. गेल्या वर्षी आपण तांदुळापासून पदार्थ बनवा असं सांगितलं होतं. यावर्षी आपण तो विषय थोडा मोठा केलाय, म्हणजे ज्याला आपण म्हणू की ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ब्रेकफास्टचा पदार्थ असं म्हटलंय. म्हणजे केवळ न्याहारी असा शब्द न वापरता आपण मुद्दाम ब्रेकफास्ट हा शब्द वापरलाय, कारण न्याहारी म्हटल्यानंतर फक्त पारंपरिक पदार्थ कदाचित त्यात आले असते. पण आता काळ बदललाय.
बरोबर.
बदललेल्या काळाप्रमाणे ब्रेकफास्टचे वेगवेगळे पदार्थ आपल्याला या स्पर्धेमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि स्पर्धकांचं इनोव्हेशन इतकं असतं की इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ ते करतात. एक विषय दिला तरी त्यापासून अनेक पदार्थ करतात. सध्या तुमच्याकडे म्हणजे बेडेकर म्हटल्यानंतर केवळ लोणची मसाले एवढं राहिलेलं नाहीये.
बरोबर.
तर मला असं वाटतं की इतकी मोठी रेंज आहे, तर त्या पदार्थांविषयी, त्या उत्पादनांविषयी आम्हाला सध्याच्या उत्पादनांविषयी आम्हाला सुरुवातीला सांगा की काय काय आपल्याकडे आहे.
आता बेडेकर म्हटलं की लोणची आणि मसाले सगळ्यांनाच माहिती आहेत. त्याचबरोबर चटण्या सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती असतात. लसणीची चटणी, शेंगदाणा चटणी अशा एकूण 5 चटण्या आम्ही बनवतो. परंतु श्रावण महोत्सव आणि त्याच्यात सुद्धा ब्रेकफास्ट हा विषय या दृष्टीने बोलायचं झालं ना, तर आमच्याकडे 2 वेगळ्या श्रेणी आहेत.
<laughs>
एका श्रेणीला सात्विक उत्पादनं असं म्हणतात. श्रावणाचे दिवस म्हणजे व्रतवैकल्यांचे दिवस. आणखीन ह्या दिवसात पूजापाठाबरोबर उपवास सुद्धा बरीच लोकं करतात.
खरं.
तर यांच्यासाठी आम्ही सात्विक उत्पादनं बनवली आहेत. म्हणजे काय, तर उपवासाला चालणारी राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ, उपवास भाजणी अशी सर्व पदार्थ आम्ही विकतो. हे सर्व उपवासाला चालणारे पदार्थ बनवताना सुद्धा अतिशय काटेकोरपणे बनवले जातात. त्यांच्यासाठी एक वेगळी रूम आहे की ज्या रूममध्ये उपवासाचे पदार्थ सोडून दुसरं काही बनवलं जात नाही. अशी सगळी काळजी घेऊन उत्कृष्ट दर्जाचे उपवासाचे पदार्थ आम्ही मार्केटमध्ये आणतो. त्याचबरोबर ब्रेकफास्टचे पदार्थ म्हणाल तर आम्ही फ्रोझन फूड्स या श्रेणीमध्ये विविध ब्रेकफास्टचे पदार्थ आम्ही बनवतो. जसे की अगदी कांदे पोहे, उपमा, शिरा यांच्यापासून अगदी मिसळ, पावभाजी ह्यापर्यंत सगळ्या प्रकारच्या वस्तू आमच्या फ्रोझन फूड या श्रेणीत आहेत. आणि बऱ्याच 5 स्टार हॉटेल्सना थालीपीठं जी आपली म्हणजे अगदी मराठमोळा पदार्थ आहे, ही आम्ही सप्लाय
<laughs> आणि अगदी न्याहारीचा पदार्थ आहे.
न्याहारीचा पदार्थ आहे.
<laughs>
तो आम्ही बऱ्याच रेस्टॉरंट्स आणि 5 स्टार हॉटेलना फ्रोझन स्वरूपामध्ये थालीपीठ सप्लाय करतो. आणखीन मग ते फक्त तिथे गरम करून आपल्या कस्टमर्सना सर्व्ह होतं.
वा, बरोबर. मला वाटतं ही श्रेणी खूप मोठी आहे आणि फ्रोझन ही खऱ्या अर्थाने एक क्रांती तुम्ही घडवली असं म्हणायला हरकत नाही.
हो. खरंय. हो, हो.
परदेशात सुद्धा तुम्ही मोदक देता आणि मोदकांची जी ही आहे म्हणजे किती वर्ष, किती दिवस, वर्ष नाही म्हणत मी, पण किती दिवस टिकू शकतं हे, तेही आम्हाला सांगा ना.
हो. हो. आम्ही आमच्या फ्रोझन फूड्सच्या श्रेणीमधलं सगळ्यात प्रसिद्ध उत्पादन म्हणजे उकडीचे मोदक. हे भारतात जवळजवळ सर्व रेस्टॉरंट्स आणि 5 स्टार हॉटेल्स आणि केटरर्स मुंबईतले तरी हे आमच्याकडनं मोदक घेतात.
बरोबर.
आणि आम्ही आमच्या ब्रँडमध्ये अमेरिकेत सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्यात करतो. या वर्षीच्या गणपतीसाठीचा कंटेनर आमचा जो अमेरिकेला रवाना झाला त्याच्यामध्ये एकूण 2.25 लाख मोदक होते.
बापरे! <chuckles>
या सगळ्या मोदकांची शेल्फ लाईफ ही -80 म्हणजे एकूण 12 महिन्याची असते. पण 12 महिने मोदक टिकवून ठेवण्यासाठी ते -18 डिग्री सेंटीग्रेडला मेंटेन करावे लागतात.
बरं.
टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. तर एक वर्षभर सुद्धा मोदक अगदी सुरेख टिकतो.
हं.
आणखीन आपण वापरताना फक्त तो जसा काही ताजा मोदक बनवतोय तसे वाफवून घेतले की नव्यासारखे ताजे मोदक आपल्याला मिळतात.
वाह!
तर परदेशामध्ये आता अमेरिकेला तर आमचा एक्सपोर्ट झालाच आहे.
बरोबर. हं.
यावर्षी UK, Dubai आणि सिंगापूर या 3 देशांमध्ये गणपतीला मोदक उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि बहुतेक तो सफल होईल असं वाटतं.
हं. वाह! वाह! नक्कीच सफल होईल. आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा तुमच्या सोबत आहेत. पण हा मोदक करताना म्हणजे मोदक खूप डेलिकेट आहे, की तो तयार करणं, त्याचा नारळाचा आतमधला प्रमाण, नारळ, गूळ, त्याचं सारण हे योग्य प्रमाणात राहणं. एक्सपेरिमेंट करावा लागला का? अगदी पहिल्या ह्याच्यात जमलं की काय झालं नेमकं?
एक्सपेरिमेंट म्हणजे असं की पहिल्यांदा आम्ही जेव्हा हा फ्रोझन मोदक विकायला सुरुवात केली, त्यावेळेला तो सगळाच प्रायोगिक होता.
हं.
त्यामुळे म्हणजे आमच्याकडे आमची रिटेल दुकानं असल्यापासून मोदकाचं पीठ कसं बनवायचं, म्हणजे फक्त सुवासिक तांदुळापासून मोदक पिठी कशी बनवायची वगैरे ह्या गोष्टी तर सर्व ज्ञात होत्या.
हं.
तसंच आमच्याकडे घरगुती पद्धतीने मोदकाचं सारण बनवणं वगैरे ह्याच्या नो हाऊला काही प्रॉब्लेम नव्हता. परंतु मोठ्या प्रमाणात बनवून त्याला फ्रीज करून त्याला शेल्फ लाईफ कशी देता येईल याच्यामध्ये भरपूर R&D करावं लागलं.
हं. हो ना. हं.
त्याच्यानंतर मोठा प्रश्न उभा राहिला की ज्या वेळेला असे म्हणजे अमेरिकेत मी तुम्हाला म्हटलं तसं 2.25 लाख मोदक गेले आणि साधारण मुंबई महाराष्ट्रामध्ये अंदाजे 3 लाख मोदक आम्ही विकू.
बरोबर.
तर एवढ्या मोदकांच्यासाठी ते जेवढा स्केलअप होताना खूप वेगवेगळे प्रॉब्लेम येतात.
वाह!
जसं की एवढ्या मोदकांसाठी एक 15 ते 20 हजार नारळ आम्हाला एक फोडावे लागतील.
हं.
मग त्याचं सगळं उस्तवार करायची आणि ते कसं करायचं?
हं.
मग त्याच्याऐवजी आम्हाला खरवडलेलं खोबरं सप्लाय करणारा एखादा कोणी मिळू शकेल का?
बरं.
ह्याच्या शोधाशोध झालं. तर एक एक्सपोर्ट करणारी मोठी कंपनी आम्हाला खरवडलेलं खोबरं सप्लाय करते.
हं.
त्याच्यानंतर बाकी तांदूळ पीठ आमचं आम्हीच करतो. नंतर एवढ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात मोदक हाताने बनवणं शक्य नाही हे नक्की झाल्यावर आम्ही मशीनच्या मागे लागलो आणि आता संपूर्ण मोदक हा मशीननी बनतो.
हं. हं. बरं.
साधारण 3 सेकंदाला एक मोदक ह्या गतीने आमच्याकडे मोदकांचं प्रोडक्शन आता पुढल्या आठवड्यापासून आमच्या फॅक्टरीत मोदकांचं प्रोडक्शन चालू होईल गणपतीसाठी.
हं.
एका दिवसाला अंदाजे 12,000 मोदकपर्यंत आम्ही 10 तासाची शिफ्ट चालवतो आणि 12,000 मोदक एका दिवसाला आम्ही बनवतो.
हं. बाप हो. वाह!
आणि असे असे साधारणपणे 25 दिवसाचं यावर्षी आम्हाला काम करावं लागेल, तेव्हा यावर्षीचं टार्गेट पुरं होईल.
हं.
<chuckles> वाह! म्हणजे मी वर्षभर असं चुकून म्हटलं, पण ते चुकून नाही, वर्षभर टिकू शकतो हे तुम्ही खरं तर प्रूव्ह केलं, की इतकं चांगल्या पद्धतीने टेक्नॉलॉजी जर वापरली, तर खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा किती रेनोव्हेशन, किती वेगळं रिव्होल्यूशन होऊ शकतं, हे खरं तर लक्षात आलं.
हो. हो. बरोबर. बरोबर. बरोबर.
पण तुम्ही मगाशी थालीपीठ म्हणालात किंवा मागे तुम्ही एकदा बोलताना म्हणालात कांदा भजी किंवा तुमची बिर्याणी, ती तर मी म्हणजे आवडीने, मी स्वतः खूप आवडीने खाते ती.
हो. कांदा भजी. हो. हो. <chuckles>
तर ह्या सगळ्या गोष्टी कशा पॉसिबल झाल्या?
म्हणजे ह्या श्रेणीत यायचं ठरवल्यावरती आम्ही एक विचार असा केला, की फ्रोझनमध्ये आता काय उपलब्ध आहे मार्केटमध्ये?
हं.
तर फ्रोझन व्हेजिटेबल्समध्ये ग्रीन पीस, नंतर बाकीच्या वेगवेगळ्या भाज्या या सर्रास विकत मिळतात.
हं.
त्याचबरोबर जर का आपण अ, अ, म्हणजे तयार भाज्या, खाण्यायोग्य भाज्या म्हटल्यात, तर पंजाबी डिशेस सगळ्या प्रकारच्या फ्रोझनमध्ये तुम्हाला विकत मिळतात. आणि नाहीतर छोटे बाईट साइजचे स्नॅक्सचे आयटम्स, छोटे समोसे किंवा मोमोज वगैरे ह्या पद्धतीच्या वस्तू मिळतात.
हं.
परंतु आपण महाराष्ट्रीयन लोकं जे रोज खातो, त्याच्यात पोहे, उपमा, शिरा असेल, थालीपीठं असतील, अगदी मूगडाळ खिचडी असेल, भाकरी असेल, पिठलं असेल, ह्या गोष्टी ह्या आपल्याला फ्रोझनमध्ये आणता येतील का?
हं. हं. अच्छा. ओ, ओ.
हा विचार करून आम्ही त्या दृष्टीने कामाला लागलो.
हं.
आम्ही एक कन्सल्टिंग शेफना आमच्याबरोबर घेतलं होतं, की ज्यांनी ह्या सगळ्या रेसिपी स्टँडर्डाइज केल्या. एकूण 28 उत्पादनं बनवतो.
बरं.
आणखीन ते आम्ही फ्रीज करून ठेवतो. त्याच्यानंतर आमच्याकडे आमचे जे टेक्नॉलॉजिस्ट आहेत, ह्यांनी पुढच्या प्रक्रिया स्टँडर्डाइज केल्या. कारण प्रत्येक वस्तूला फ्रीझिंगची टेक्निक वेगळं असतं. उदाहरण द्यायचं झालं तर कांदे पोहे हे कढईत तयार झाल्यावरती लगेच पॅक करावे लागतात गरम असताना आणि मग ते फ्रीज करावे लागतात.
हं, हं. ओके.
जर का उघडं पातेलं म्हणजे उघडा हे फ्रीज केलं, तर ते एकतर सुकून जातात आणि नंतर तो पॅकिंग करणं पण शक्य होत नाही.
हं.
त्याच्यामुळे आधी पॅक करून ते करायचे असतात.
हं, हं.
किंवा काही थालीपीठासारख्या गोष्टी ज्या चपट्या असतात, त्याला फ्रीझिंगसाठी कॉन्टॅक्ट फ्रीझर्स वापरायला लागतात. ब्लास्ट फ्रीझर वापरून चालत नाही. तर ह्या सगळ्या आम्ही स्टँडर्डाइज केल्या.
हं.
आणखीन त्याला एक वर्षाचा कालावधी लागला. आणखीन आता मात्र सर्व ठिकाणी आमचा माल उपलब्ध झाला आहे.
बरोबर. पण आत्ताही जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल आणि दुकानात ती वस्तू अवेलेबल नसेल, विशेषतः फ्रोझन हा विषय जर आहे, तर मग ते वेबसाईटवर तुमच्या जाऊन ऑर्डर देऊ शकतात का?
हो. नाही. हो. बरोबर, बरोबर.
म्हणजे त्यांनी कशी ऑर्डर द्यायची?
फ्रोझन फूडच्या डिस्ट्रिब्युशनमध्ये कोल्ड चेन जी मेंटेन करावी लागते, त्याचा थोडासा अडचणीचा इश्यू असतो.
हं.
मुंबई आणि पुण्यामध्ये आम्ही फ्रोझन फूड्स हे होम डिलिव्हरी देतो. आमची जी वेबसाईट आहे www.vpbedekar.com याच्यावरती लोकं गेली तर त्यांनी तिथे आमचे फ्रोझनची सगळे उत्पादनं दिसतील.
ओके.
तर त्यांना ऑर्डर केल्यावरती 2 दिवसात तुमच्याकडे होम डिलिव्हरी येऊन जाते. आणखीन ती होम डिलिव्हरी डायरेक्ट आमच्या कंपनीमार्फतच असते. त्याच्यामुळे ती नक्कीच चांगल्या स्वरूपात तुम्हाला मिळेल. तर जरूर प्रयत्न करावा.
बरोबर.
काही दिवसात मोदक म्हणजे ह्या गणपतीच्या दिवसामध्ये मुंबई आणि पुण्यामध्ये हे मोदक आणखीन क्विक कॉमर्सच्या ज्या साइट्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा उपलब्ध करून देत आहोत.
हां.
आणखीन तिथे सुद्धा तुम्हाला मुंबई पुण्यामध्ये तरी नक्की मोदक मिळतील.
बरोबर. म्हणजे हा वेबसाईटला जर ते व्हिजिट केलं त्यांनी, तर तिथून त्यांना ऑर्डर देणं हे सोपं पडेल.
बरोबर. तिथे जे शॉप सेक्शन आहे त्याच्यामध्ये एक फ्रोझन फूडचा वेगळा सेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील.
ओके. ओके. म्हणजे आता आपल्याला हे दिसतंच आहे की ते सेक्शन जर आपण ओपन केलं तर येस, फ्रोझन फूड आपल्याला दिसतंय आणि इथेही फ्रोझन फूडची वेगवेगळी उत्पादनं आपल्याला दिसतायत.
हो. करेक्ट. हां. बरोबर. उकडीचे मोदक आहेत, बटाटे वडे, साबुदाणे वडे, व्हेजिटेबल बिर्याणी, पावभाजी, रवा केसरी अशी सर्व उत्पादनं तुम्हाला तिथे मिळतील.
करेक्ट, करेक्ट. बरोबर. बरोबर. फ्रोझन हा एक खरोखरच मी म्हटलं तसं वेगळा विषय आहे आणि तो अतिशय उत्तम रीतीने तुम्ही आणलाय. पण मूळ लोणची आणि मसाले, तर त्या लोणची आणि मसाल्यांबद्दलची आत्ताची काय स्थिती आहे?
हं.
काय काय आपल्याकडे आहे व्हरायटी?
एकूण आम्ही 14 प्रकारची लोणची बनवतो आणि त्याच्यात मुख्यतः मात्र 5 महत्त्वाच्या व्हरायटी म्हणजे आंब्याचं लोणचं म्हणजे कच्च्या कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, हिरवी हिरवी मिरची ही मुख्य लोणची झाली आणि मग लिंबाचं गोड लोणचं आणि ह्या सगळ्यांचं मिश्रण असलेलं मिक्स लोणचं.
कैरी. हं. हं.
या 5 व्हरायटी ह्या सगळ्यात प्रसिद्ध आहेत.
हं.
पण त्याच्या बाहेर 2 साउथ इंडियन व्हरायटी आहेत, ज्याला वडू मँगो म्हणतात, म्हणजे छोट्या बाळकैरीचं लोणचं. आता जवळ-जवळ ती छोटी बाळकैरी कुठेच उपलब्ध होत नाही.
बरं.
आम्हाला कर्नाटकातनं ती प्रोक्युअर करावी लागते.
बापरे!
त्याचं लोणचं सुद्धा आम्ही
म्हणजे आपण कोकणात बिटक्या म्हणतो त्या का?
त्याच्याहूनही छोटी असते. हे सुपारी एवढी छोटी कैरी असते.
त्याच्याहूनही छोटी. बरं.
तर त्याचं लोणचं आम्ही बनवतो.
हां, हां.
नंतर आंध्र स्टाईलचं अवाकाई नावाचं लोणचं बनवतो. अशी एकूण 14 प्रकारची लोणची आमची आहेत.
हं. बरोबर.
मसाल्यांमध्ये प्युअर पावडर्स म्हणजे जसं की मिरची पावडर, हळद पावडर, धने पावडर म्हणजे एकाच वस्तूची पावडर अशा एकूण 7-8 वेगवेगळ्या पावडरी बनवतो आणि मिश्र मसाले जवळ-जवळ 18 प्रकारचे मिश्र मसाले बनवतो.
हं. हं.
त्याच्यात आमचा सगळ्यात प्रसिद्ध मसाला म्हणजे लोणच्याचा तयार मसाला, की जो वापरून तुम्ही घरी लोणचं बनवू शकता.
हं, हं. बरं.
आणि दुसरं म्हणजे बेडेकरांचा गोडा मसाला.
अगदी.
गोडा मसाला हा पदार्थापासूनच आमची मसाला बनवण्याची सुरुवात झाली.
हं. अच्छा.
1917 साली माझ्या आजोबांनी जेव्हा मसाले बनवले, त्यातला पहिला मसाला हा गोडा मसाला होता.
हं.
कारण घराघरात रोजच्या भाजी आमटीला लागणारा मसाला तयार करायचा होता, त्यावेळेला त्यांनी तो गोडा मसाला बनवला.
बरोबर. हं, हं. आणि याच्याच बरोबर आणखी एक उत्पादन तुमचं अगदी ठळकपणे जे लोकांकडे घरोघरी वापरलं जातं, ते म्हणजे बेसनाचा लाडू. तर बेसन लाडू मिक्स हा जो विषय तुम्ही दिलाय ना, घरी आणायचं आणि फक्त लाडू वळायचे, इतकं सोपं करून टाकलंय.
हां. हो. लाडू वळायचे.
त्याची सुरुवात कशी झाली?
ते त्याचं असं झालं, की म्हणजे म्हणजे एक बरं ठीक आहे, मी सुरुवातीपासूनच सांगतो.
हं. हं, हं.
बेसनाचे लाडू घरोघरी करावे लागतात. म्हणजे म्हणजे करतात, सगळ्यांना आवडतात.
बरं.
परंतु ते करणं टीडियस आहे. म्हणजे तुम्ही अर्धा किलो बेसनाचे लाडू बनवा, 1 किलोचे बनवा किंवा 5 किलोचे बनवा. ते बेसन तुम्हाला मीडियम आचेवरती अर्धा तास, पाऊण तास हे नीट भाजावं लागतं.
हं, हं.
आणखीन लवकर काढलं तर कच्चा राहतो, टाळूला चिकटतो. जास्त झालं तर करपट लागतो. तो बरोबर वेळेलाच काढावा लागतो आणि सतत ढवळत राहायला लागतं. त्याच्यामुळे ते कंटाळवाणं काम आहे. मग ते जर का करायचं नसेल, तर दुसरा ऑप्शन काय आहे, तुम्ही जवळपास मिळणाऱ्या जवळपास जे चांगलं मिठाईचं दुकान आहे त्यांच्याकडनं तुम्ही बेसन लाडू आणू शकता.
हं, हं.
परंतु आमचा एक असा एक म्हणजे अभ्यास केल्यावर असं लक्षात आलं, की गृहिणीला नेहमी ना वाटत असतं, की आपण काहीतरी करून आपल्या फॅमिलीसाठी खाद्यपदार्थ तयार करावा.
खरं आहे.
मग त्याच्यात मदत कशी करता येईल म्हणून आम्ही हे इन्स्टंट मिक्स बनवलं. त्याच्यात आम्ही कच्चं बेसन म्हणजे त्याच्यात ते तूप न घालता सुखं बेसन हे नीट भाजून घेतो आणि त्याच्यामध्ये वेलची, साखर सगळं घालून तयार करतो.
हं.
आणि गृहिणींनी घरी काय करायचं आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही दिलेल्या प्रमाणामध्ये तूप गरम करून घालायचं, ते चांगलं मळायचं आणि त्याचे लाडू वळायचे.
हं. बरं.
5 मिनिटात लाडू तयार होतात.
हं, हं, हं.
म्हणजे जे अदरवाईज पाऊण तास, 1 तास लागतो, ते 5 मिनिटात लाडू तयार होतात.
अगदी.
आणि सर्वात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उत्पादनाला गृहिणीने चांगलं उचलून धरलं. याचं कारण असं झालं, की मी जसं म्हटलं, की तुम्हाला दुसऱ्या बाहेरच्या दुकानातनं आणता येतं, पण गृहिणींना घरातलं तूप वापरणं, घरातलं साजूक तूप वापरून काहीतरी बनवणं, याच्यात जास्त आनंद आहे.
हं. खरं आहे.
आणि म्हणून ते उत्पादन यशस्वी झालं. म्हणजे आता बघा, की लोणची आणि मसाल्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या बेडेकर कंपनीला गेल्या वर्षी आम्ही जवळ-जवळ 10 लाख लाडू विकले.
बरोबर.
पण म्हणजे गणपती आणि दिवाळीच्या या ह्याच्यामध्ये.
हो, हो, हो. बापरे!
पण ते लाडू स्वरूपात नव्हते.
बरं.
ते सगळे आम्ही पीठ स्वरूपात विकले.
बरं.
आणखीन मग ते पीठ
हं.
घरोघरी लाडू बनवले गेले.
घरोघरी गेलं. बरोबर, बरोबर.
हो.
वा, पण म्हणजे याच्याच बरोबर आज जर सगळी उत्पादनं आपण पाहिली तर खरोखरच आहे की लोणची आणि मसाले वाले बेडेकर असं आपण जे पूर्वी म्हणत होतो ते आता फक्त तेवढं राहिलं नाहीये.
हो. हो.
तर बेडेकरांची रेंज जी आहे ती खूप वाढलेली आहे आणि मला वाटतं ही वाढलेली रेंज आम्हाला श्रावण महोत्सव मध्ये बघायला मिळणार आहे का?
नाही. हो.
म्हणजे आपल्या ज्या सगळे लोक येणार त्यांना विकत घ्यायचंय, तर ते नेमकं काय असणार आहे?
नक्की बघायला. बरोबर. तर आम्ही जिथे शक्य होईल, तुमच्या इकडे जवळ-जवळ 11 ठिकाणी श्रावण महोत्सव होणार आहे.
11 ठिकाण आहे. बरोबर.
जितक्या ठिकाणी शक्य होणार आहे, तितक्या ठिकाणी आम्ही आमचे स्टॉल ठेवू. तिथे जास्तीत जास्त उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध करू आणि जे स्पर्धक आहेत, त्याच्यातले जे विजयी स्पर्धक आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपलं गिफ्ट सॅम्पल पार्सल असणार आहे, की ज्याच्यातनं सुद्धा त्यांना आपली बेडेकरांची उत्पादनं चाखायला मिळतील.
बरोबर. वा वा, त्यामुळे हे खूप महत्वाचं आहे. आणि त्या वेळेला आमच्या सगळ्या स्पर्धकांना तुम्ही सवलतही देणार आहात का? डिस्काउंट म्हटल्यानंतर खूप बरं वाटतं.
<chuckles> नाही, आमच्या स्टॉलवरती सगळ्या वस्तू आमच्या स्टॉलवरती सवलतीच्या दरात नक्कीपणे उपलब्ध असतील.
<laughs> तर ती सवलत मिळणार आहे का?
जरूर भेट द्या.
वा
आणखीन खरेदी करा.
वा, मला वाटतं जाता जाता आपल्या सगळ्या स्पर्धकांना आपण शुभेच्छा देऊया, कारण खूप इनोव्हेटिव्ह आणि खूप कल्पकता त्यांच्याकडे नेहमीच असते आणि आता सगळेच खूप उत्साहाने तयारीत आहेत की 25 तारखेपासून जी स्पर्धा सुरू होणार आहे त्याच्यासाठी भाग घ्यायला.
हो.
त्यामुळे तुमच्याकडून त्यांना शुभेच्छा.
नक्कीच सगळ्या स्पर्धकांनी नीट तयारी करून आणि उत्कृष्ट ब्रेकफास्टचा पदार्थ, जसं मगाशी बोललं गेलं त्याप्रमाणे काहीतरी नाविन्य दाखवून वेगळा पदार्थ आणि तोही सर्व आबालवृद्धांना आवडेल असा बनवून नक्कीपणे आणावा किंवा समोर करून दाखवावा. आणखीन म्हणजे उत्तम पदार्थाला नेहमीच प्रमाणे चांगलं बक्षीस मिळेल याची तयारी ठेवावी.
<laughs> खरंच आहे.
सर्व सर्व स्पर्धकांना आमच्या बेडेकर परिवाराकडनं शुभेच्छा.
खूप धन्यवाद. आणि असेच म्हटलं तसं की आपल्या प्रत्येक स्पर्धेच्या ठिकाणी जिथे जिथे शक्य आहे तिथे तुम्ही सगळ्यांनी नक्की या, आवर्जून भेट द्या.
हो.
आणि आपला जो फिनाले आहे तो 21 ऑगस्टला आहे, तर 21 ऑगस्टला आपली आणि आपल्या सगळ्या स्पर्धकांची भेट होईल.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही नक्की 21 तारखेला तर नक्कीच या असं मी म्हणेन.
हो. बरोबर. बरोबर.
जाता जाता पुन्हा एकदा आपले सगळे प्रायोजक आहेत त्यांना धन्यवाद देते. मिती ग्रुप आयोजित श्रावण महोत्सव 2025, टायटल पार्टनर आहेत Pitambari Ruchiana, in association with RCF, pride partner Vaman Hari Pethe jewellers आणि Bedekar, powered by Saprez Madhavbaug Angreji Dhaba, co sponsor Tanvi herbal, NKGSB bank, gift partner Kalamandir Thane, family store Dadar आणि गिरनार चहा, आणि special partner Peshwa restaurant Dubai. Ajitdada खूप धन्यवाद आणि असेच या आपल्या कार्यक्रमांच्या माध्यमातून भेटत राहू.
हो.
बेडेकर आणि सगळी उत्पादनं यासाठी आमच्याकडनं खूप शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.